हिरो थोडे नाही तुझ्यावर येणार, तुझ्यावर.
स्टॉप कर त्याला. साखर.
शेव शेवया मुरमुराची खीर मग.
सोया मुरमुऱ्याची, सोया मुरमुऱ्याची शेवायची.
शेवायची.
शेवयाची.
कोणाला खायत?
मला,
मला.
आमच्या दोघाला मतलब.
हा.
नाही, पण आणावं लागते.
आणतो.
कोण आणते?
दोघं.
दो
दोन दोन पाकिट.
दोन दोन पॅकेट.
दोन दोन पाकिट पुरी की.
<laughs> आणव की.
आणा जाऊ.
लगे.
हम्म, लगे.
हा, चला पैसे.
पैसे तुमचे गुल्लक का फोडा.
पण गुल्लक नाहीत.
पार्थ पैसे आहे की.
पार गुल्लक आहे का तुझ्याकडे?
हा.
फोड मग ते.
होय, माझं गुल्लक ठेवू चाल. नाही, माझं आहे ते. टेन टेन रुपीज ते शिक्के मी घातला. नाही नाही, ठेव बरं ते. ते माझं का बरं गेलास भरायस तू? गुडलक फोडला म्हणलं, मला वाटलं तुझंच कुठलं तर आणलास काय की मधून. आणाय झालं तर तुमच्या पैशानं आणा, मी करून देतो.
हा.
हां.
ए, आमच्याकडे पैसे नव्हते. तू आम्हाला देणार पण पैसे.
आ
कवा पण देणार आम्हाला तू पैसे.
कवा पण देणार मी तुम्हाला पैसे.
दिवसातून पाच रुपये देतीस.
हा.
पाच रुपये.
बस पाच रुपये.
दिवसातून पाच रुपये.
बस पाच रुपये वाटले तर किती?
पाच रुपये म्हणलं तर किती?
एक रुपया.
एक रुपया. हे हे दीदी काल काळा लावलेले पुसला नाहीस, आंघोळ केलास तसंच की. चला मग जा, आणा जाऊ, मी देतो पैसे आणून देवा बनवून देतो तुम्हाला दोघाला. मला बी पण.
तू पण.
हं.
तू पण आहे.
तूप नाही, तूप आहे.
कितीचा?
हां, दहा बारा किलो आहे, म्हैस आहे आपल्या घरामध्ये.
किती किलोचा?
जा आण जाऊ.
आता लेकरांना काहीतरी घरचं खाऊ वाटलं आणि मी त्यांना बनवून देत नाही असं तर कधी होतच नाही. असं नाही आहे की सगळे गोष्टी मी मागितल्या मागितल्या देते, पण घरी काही बनवून दे म्हटलं की मला तरी खूप छान वाटतं बनवायला लेकरांसाठी. तर लगेच इथं खरपूस तुपामध्ये भाजून घेतले शेवायाला. भाजून त्याच्यामध्ये आज सकाळी मी दूधचं पाकिट आणला होता, ते फोडलाच नव्हता, तर तेच ॲड केलं मी त्याच्यामध्ये. दूध टाकून छान असं मिक्स करून घेतलं त्याला. मिक्स केल्यानंतर आता छान शिजून रेडी झाली होती थोडीशी खीर. त्यानंतर लगेच इथं साखर वगैरे ॲड करून घेतली. साखर टाकून थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून खीर तर असं मस्त रेडी झाली होती. त्यानंतर आम्ही मस्त बसून जेवण केल्या.
चांगली झाली नाही रे खीर? हं? झालं नाही म्हणून तर गुस्सा आला तुला माझ्यावर.
हिरो थोडे नाही तुझ्यावर येणार, तुझ्यावर.
बरं.
तर असा होता माझा आजचा दिवस. तुम्हा सर्वांना आवडला असलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.